आपणास धन, धान्य, संपत्ती, ऐश्वर, यश, कीर्ती आणि आरोग्य मिळो. दिवाळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा सण अगदी काही दिवसांवर आला आहे आणि दिवाळीतील धनत्रयोदशी या सणाला अत्यंत मोठं महत्त्व आहे. अवघ्या जगभरात जिथे हिंदू धर्मीय असतील तिथे धनत्रयोदशी मोठ्या थाटामाटात आणि आनंदाने साजरी केली जाते. धनत्रयोदशीच्या संध्याकाळी विधिपूर्वक भगवान धन्वंतरी, देवी लक्ष्मी आणि कुबेर देवाची पूजा केली जाते. या दिवशी सोने, चांदी आणि भांडी खरेदी करणे शुभ मानले जाते, कारण असे म्हटले जाते की धनत्रयोदशीला तुम्ही काही वस्तू खरेदी केल्याने तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट शुभ होईल. पण काही लोकांची आर्थिक स्थिती पाहता अनेकांना धनत्रयोदशीच्या दिवशी सोने किंवा चांदी खरेदी करणे परवडत नाही. परंतु अशा काही वस्तू आहेत ज्या खूप कमी किमतीत येतात आणि खरेदी केल्याने घरात संपत्ती आणि समृद्धी येते. मंडळी, जेवढे तुम्हाला सोन्याच्या वस्तू खरेदी केल्याने जेवढे शुभ लाभ होणार नाहीत तेवढे या वस्तू खरेदी केल्यानंतर तुम्हाला शंभर टक्के शुभ लाभ होणार आहेत. तसेच माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होईल. अशा वस्तू आता तुम्हाला सांगणार आहे. त्या कोणकोणत्या आहेत हे तर पाहणारच आहोत, परंतु या दिवशी काय खरेदी करू नये ज्यामुळे आपले नुकसान होईल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ अशी कमेंट्स करायला विसरू नका. या अगोदरचा आपण व्हिडिओ टाकला आहे तो धनत्रयोदशीची पूजा कशी करावी हा आहे, तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की पाहू शकता. चला तर पाहूया मग धनत्रयोदशी दिवशी कुठल्या वस्तू खरेदी कराव्यात. पहिली वस्तू आहे धने. धनत्रयोदशीला धने खरेदी का करतात? तर धार्मिक परंपरेनुसार धनत्रयोदशीला सोने किंवा चांदी घेणे शक्य नसेल तर धने खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामागे ज्योतिषशास्त्रीय कारणही आहे. धने हे बुध ग्रहाशी संबंधित आहे, जो व्यापार, संपत्ती आणि बुद्धीचा कारक मानला जातो. त्यामुळे या दिवशी धने खरेदी केल्याने धनवृद्धी आणि व्यवसायात प्रगती होते असे मानले जाते. धने खरेदी केल्यानंतर काय करावे? तर धने खरेदी केल्यानंतर धनत्रयोदशीच्या संध्याकाळी खरेदी केलेले धने देव्हाऱ्यात ठेवावे आणि पूजेत वापरावेत. काही कुटुंबात ती दिवाळीच्या मुख्य लक्ष्मी पूजेत वापरली जातात. पूजेनंतर या धन्यांची बियाणे घराच्या अंगणात किंवा कुंडीत पेरली जातात. असे म्हटले जाते की ही बियाणे अंकुरली तर घरात समृद्धी वाढते, आर्थिक स्थितीत सुधारणा होते आणि वर्षभर देवी लक्ष्मीची कृपा राहते. काही जण पूजेनंतर धने साठवून ठेवतात आणि पुढील वर्षाच्या व्यवसाय, शेती किंवा नवीन उपक्रम सुरू करताना शुभ प्रतीक म्हणून त्याचा वापर करतात.
जर तुमची आर्थिक स्थिती चांगली नसेल तर धनत्रयोदशीला तुम्ही अख्खे धने खरेदी करू शकता, त्यामुळे आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होणार आहे असे धार्मिक शास्त्रानुसार सांगितले जाते. तर आता दुसरी वस्तू म्हणजे झाडू. देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी धनत्रयोदशीच्या दिवशी झाडू खरेदी करावा. या दिवशी झाडू खरेदी करणे अत्यंत शुभ मानले जाते. आपल्याला लक्ष्मीपूजना दिवशी अवश्य झाडूची पूजा करायची असते, त्यामुळे झाडू हा धनत्रयोदशी दिवशीच खरेदी करावा. झाडू हा घरातील कचरा काढण्यासाठी म्हणून वापरला जातो. झाडू प्रत्येक घरात असतोच. तसं पाहायला गेलं तर ही एक सामान्य वस्तू आहे, परंतु शास्त्रामध्ये झाडूचे विशेष महत्त्व आहे. मान्यतेनुसार झाडू धनाची देवी लक्ष्मी स्वरूप आहे. झाडू हा कचरा रूपी दरिद्रता घरातून बाहेर काढते. तसेच असंही म्हटलं जातं की जिथे स्वच्छता आहे तिथे लक्ष्मी वसते, त्यामुळे घरातील झाडू हा स्वच्छतेचे काम करतो आणि ती ही एक लक्ष्मी स्वरूप आहे. त्यामुळे धनत्रयोदशी दिवशी झाडू खरेदी करावा. नंतर धनतेरसला तिसरी वस्तू आपल्याला घ्यायची आहे मातीची वस्तू. आता मातीची वस्तू कुठली घ्यावी असा प्रश्न पडतो. तर दिवाळीत आपण खूप दिवे लावतो आणि धनत्रयोदशीला तेरा दिव्यांनी धन्वंतरीला, कुबेर देवतेला आणि माता लक्ष्मीला ओवाळला जातं. त्यामुळे तुम्ही या दिवशी मातीचे दिवे खरेदी करू शकता. हे मातीचे दिवे घरी आणल्यानंतर धुवून घ्यायचे आहेत आणि संध्याकाळी घरात अंगणात लावा लावायचे आहेत. मातीचे दिवे घेतल्याने किंवा त्या दिवशी आणल्याने घरात आपल्या घरातील नकारात्मकता जाते आणि सकारात्मकता येते असे धार्मिक शास्त्रानुसार सांगितले जाते. आता चौथी वस्तू म्हणजे श्रीयंत्र. तुमच्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर ते धनत्रयोदशीला आवर्जून खरेदी करा. धनत्रयोदशीला हे खरेदी केल्याने घरात संपत्ती समृद्धी येते असे सांगितले जाते. तर या दिवशी आण हे श्रीयंत्र आणल्यानंतर तुम्ही पूजा करायची आहे आणि लक्ष्मी पूजना दिवशी सुद्धा याची पूजा करायची आहे. पाचवी वस्तू म्हणजे विड्याची पाने. देवी लक्ष्मीला विशेष प्रिय मानली जातात ती विड्याची पाने. त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी पाच विड्याची पाने नक्की खरेदी करा. ही पाने घेऊन ती देवी लक्ष्मीला अर्पण करा आणि दिवाळीचा सण संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी ही पाने पाण्यात वाहून द्या. सहावी वस्तू म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी आपण आपल्या घरी बत्तासे आणणे आवश्यक आहे. लक्षात ठेवा की तुम्ही नेहमी नवीन बत्तासे आणावेत, जुने बत्तासे पूजेत ठेवू नये आणि दुसऱ्याला देऊ सुद्धा नये. धनत्रयोदशीला घरात नवीन बत्तासे आणल्याने वर्षभर घरात धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. सातवी वस्तू म्हणजे हळकुंड. हळकुंड धनत्रयोदशीला आपल्याला खरेदी करायचे आहे, कारण ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे त्या दिवशी हळकुंड आणून आपल्याला माता लक्ष्मीला अर्पण करायचे आहे. हळकुंडामुळे नकारात्मकता दूर होते.
आता आपण धनतेरसला काही वस्तू घेऊ नयेत, खरेदी करू नये, ज्यामुळे आपले नुकसान होणार आहे, अशा वस्तू पाहू. तर लोखंडाच्या वस्तू, काचेच्या वस्तू, स्टील भांडी खरेदी करणे टाळावे. तसेच चाकू, कात्री, सुया या वस्तू देखील या दिवशी खरेदी करणे टाळावे. तसेच या दिवशी काळे कपडे सुद्धा खरेदी करू नये. धनत्रयोदशी दिवशी काळे कपडे खरेदी करणे अशुभ मानलं गेलं आहे. या वस्तू धनत्रयोदशी दिवशी खरेदी केल्याने घरात नकारात्मकता वाढते आणि आर्थिक प्रगतीसुद्धा थांबते. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.